नमस्कार, Kitchen Diaries मध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदित जावो. आज आपण अमरावतीचा प्रसिद्ध गिलावडा करणार आहोत. विदर्भामधील अत्यंत फेमस अशी ही चाट रेसिपी आहे. आपण जे उडदाच्या डाळीचे दहीवडे करतो त्यातीलच हा प्रकार आहे. अगदी साधी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. तर गिलावड्यासोबत मी तुम्हाला लागणारी लाल चटणी आणि हिरवी चटणी व गुळाची चटणी कशी बनवतात ते सुद्धा करून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. गिलावडा करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं साहित्य म्हणजे उडदाची डाळ. उडदाची डाळ या ठिकाणी मी 1 कप घेतलेली आहे. भिजत घातल्याआधी उडदाच्या डाळीला मी 2 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतलेले होते. 2 पाण्यांनी स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालून उडदाची डाळ ही 4 ते 5 तास पाण्यात भिजवून ठेवलेली होती. 4 ते 5 तास उडदाची डाळ ही व्यवस्थित भिजल्या जाते. आता उडदाच्या डाळीला मी परत एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि मिक्सरमधून बारीक करून घेऊया. उडदाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मिक्सरचं मोठं भांडं घेऊन त्यामध्ये डाळ घालून घेते. त्यात 2-3 हिरव्या मिरच्या घालून घेते, 4-5 लसूणच्या पाकळ्या. जर तुम्हाला यात मिरची आणि लसूण नसेल घालायचा तर नाही घातला तरी चालेल. आता या मिक्सरमधून जेवढं बारीक होईल तेवढी वाटून घेते. उडदाची डाळ वाटताना यामध्ये बिलकुल पाणी घालायचे नाहीये आणि डाळ जर तुमच्याकडनं मिक्सरच्या भांड्यातून वाटले जात नसेल तर यामध्ये किंचित असं 1 ते 2 चमचे पाणी घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त घालायचं नाहीये. जर त्यामध्ये जास्त पाणी झाले तर वडे थापता येणार नाही. या ठिकाणी डाळ वाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम कोरडी अशी आहे, बिलकुल पाणीही नाही आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे, तुम्ही यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालून घेऊ शकता. आता हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेते आणि उडदाच्या डाळीच्या बॅटरला विक्सच्या साहाय्याने एका बाजूने 4 ते 5 मिनिट व्यवस्थित फेटून घेते. यामुळे वडे हे मस्त होतील आणि छानपैकी फुगतील. 4 ते 5 मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकता डाळसुद्धा व्यवस्थित फेटल्या गेलेली आहे. आता वडे बनवण्यास सुरुवात करते. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाण्याने दोघे हात ओले करून घेतलेले आहे. यामुळे वडा हा हाताला चिटकणार नाही. आता एका हाताने वडा घेऊन दुसऱ्या हातावर थापून घ्यायचा.
तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे थापून घ्यायचा आणि तो तेलामध्ये सोडायचा. यासाठी तेल हे व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे. वडे तळताना गॅस हा मध्यम आचेवर ठेवून वडे तळून घ्यायचे. सर्वात आधी म्हणजे तेल हे व्यवस्थित गरम झालेले हवं. आता दुसरा सुद्धा वडा सोडून घेते. प्रत्येक वडा हातावर थापताना आधी दोघा हातांना पाणी लावून घ्यायचं, मगच वडा थापायचा. यामुळे हाताला आणि बोटाला बिलकुल पीठ चिटकणार नाही. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे दोघी हातांना पाणी लावून घ्यायचे आणि एका हाताने वडा घेऊन दुसऱ्या हातावर थापून घ्यायचा. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही कापडावर किंवा प्लॅस्टिकच्या कागदावर सुद्धा वडे थापून घेऊन यामध्ये सोडून घेऊ शकता. तुम्ही बघू शकतात मस्त असे वडे तळले गेलेले आहे आणि वडे सुद्धा मस्त असे टुंब फुगलेले आहे. आता यांना मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच प्रकारे बाकीचे वडे सुद्धा तळून घेते. गिला वडा तयार करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिठामध्ये बिलकुल पाणी घालू नये. आवश्यकता असल्यास एखादा चमचा पाणी घालायचं. त्यानंतर दुसरं म्हणजे जर तुमचं उडदाच्या डाळीचं बॅटर चुकून सैलसर झालं तर यामध्ये मुगाच्या डाळीचं पीठ किंवा उडदाच्या डाळीचं पीठ करून घालून घ्यायचं, त्यामुळे ते घट्टसर होईल. आणि तिसरं म्हणजे वडे तळताना तेल हे व्यवस्थित गरम असायला हवं, मगच वडे हे व्यवस्थित तळले जातील. तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाणे लहान मोठे वडे बनवून घेऊ शकता. आता वडे तळून झालेले आहे. एक भांडे घेऊन त्यामध्ये मी कोमट पाणी घालून घेतलेलं आहे व यामध्ये हिंग आणि मीठ घालून घेतलेलं आहे. आता तळून घेतलेले वडे यामध्ये घालून घेते. यावर ताट ठेवून 15 ते 20 मिनिट किंवा अर्धा तासासाठी वड्यांना पाण्यातच भिजवून ठेवायचं आहे. उडदाचे वडे हे अर्धा तासासाठी पाण्यात भिजत ठेवलेले आहे. तोपर्यंत लाल चटणी बनवून घेते. यासाठी लाल सुक्या 4 मिरच्या घेतलेल्या आहे. त्यांना कोमट पाण्यामध्ये अर्धा तास पाण्यात घालून भिजत घालून ठेवलेले होते. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच आलं आणि 7-8 लसूणच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहे. यावर थोडासा लिंबू पिळून घेते. यामध्ये दुसरं कोणतंही साहित्य घालायची गरज नाही आहे. या 3 साहित्यांमध्येच लाल चटणी बनते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून मिक्सरमधून चटणी बारीक वाटून घेते.
अशा प्रकारे लाल चटणी वाटून घेतलेली आहे. आता या चटणीला मी एका भांड्यात काढून घेते. लाल तिखट चटणी बनवून झालेली आहे. आता दुसरी चटणी म्हणजे हिरवी चटणी बनवून घेते. यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालून घेतलेली आहे. यामध्ये कोथिंबीरपेक्षा कमी पुदिना घालून घ्यायचा आहे, जास्तीचा पुदिना घालायचा नाही आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच आलं, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा चाट मसाला घालून घेते. चवीनुसार मीठ घालून घेते. 2-3 बारीक हिरव्या मिरच्या, 2 मोठे चमचे डाळ्या घालून घेते. जर तुमच्याकडे डाळ्या नसतील तर तुम्ही जे बारीक पिवळे शेव असतात म्हणजे नायलॉनचे शेव असतात ते सुद्धा घालून घेऊ शकतात. यामुळे बाइंडिंग चांगली येते. यामध्ये किंचित पाणी घालून मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून मिक्सरमधून चटणी बारीक वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता चटणी ही व्यवस्थित बारीक वाटून झालेली आहे. आता चटणीला मी एका भांड्यात काढून घेते. आता यासाठी लागणारी आंबट गोड अशी गूळ आणि चिंचेची चटणी बनवून घेऊया. या ठिकाणी मी 1 तास आधी चिंच भिजत घालून ठेवलेले होते. आंबट गोड चटणी बनवण्यासाठी एक कढई घेऊन त्यामध्ये भिजत घालून घेतलेले चिंच घालून घेते. यामध्ये मी समान चिंच आणि गूळ घेतलेला आहे. आता गूळ घालून घेते. गूळ आणि चिंच व्यवस्थित एकत्र करून घेऊया. जोपर्यंत गूळ हा पूर्णपणे विरघळत नाही तोपर्यंत हलवत राहणे. अगदी झटपट होणारी अशी चिंच गुळाची रेसिपी करून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता गूळ हा आता वितळायला लागलेला आहे. यामध्ये मी पाणी घालून घेत नाहीये, कारण की चटणी आपल्याला जास्त पातळ करायची नाहीये, थोडी घट्टच ठेवायची आहे. यामध्ये मी काही मसाले घालून घेते. अर्धा चमचा चटणी, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा धने पावडर. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि चिंच गुळाचं चटणीचं मिश्रण थंड झालं की त्याला मी गाळून घेणार आहे. एक चाळणी घेऊन एका भांड्यामध्ये जे चिंच गुळाचं मिश्रण होतं ते थंड झालेलं आहे ते गाळून घेते.
अशा प्रकारे आपली चिंच गुळाची चटणी तयार झालेली. तिघी चटण्या तयार झालेल्या आहे. अर्ध्या तासापूर्वी जे वडे पाण्यात भिजवून ठेवलेले होते ते बघूया. तुम्ही बघू शकतात मस्त असे पाण्यामध्ये वडे भिजल्या गेलेले आहे. आता यातील सर्व पाणी काढून हे वडे एका प्लेटमध्ये काढून घेते. जर तुम्हाला यामधील पाणी काढायचं नसेल तर नाही काढलं, तसंच खाल्ले तरी चालेल, तेही खूप छान लागते. पाण्यातून काढून घेतलेले वडे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता यावर दही घालून घेते. या दहीमध्ये साखर घालून दही ही मी फेटून घेतलेली आहे आणि सर्व वड्यांवर दही ही मस्तपैकी अशी पसरवून घेते. यावरून जी चिंच गुळाची चटणी केलेली होती ती घालून घेते. ही जास्त घट्ट नको आणि जास्त पातळही नको, अशा प्रकारे घालून घ्यायची आहे. चिंच गुळाची आंबट गोड चटणी घालून झाल्यानंतर आता यावर पुदिन्याची हिरवी चटणी घालून घेते. हिरवी चटणी घालून झाल्यानंतर यावर जी लाल चटणी करून घेतलेली होती ती घालून घेते. लाल चटणी ही थोडी घट्टच करून घ्यावी. यावर आता बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेते. कांदा घालणं हे ऑप्शनल आहे, जर आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. कांदा घालून झाल्यानंतर वरून नायलॉन सेव म्हणजे पिवळे बारीक शेव घालून घेते. यावरून थोडीशी चिमूटभर अशी लाल चटणी घालून घेते. तसेच चिमूटभर चाट मसालासुद्धा यावर घालून घेते, त्यामुळे वड्यांना अजून छान टेस्ट येईल. आता सगळ्यात शेवट म्हणजे कोथिंबीर, यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. अशा प्रकारे अमरावती स्पेशल गिलावडा तयार झालेला आहे. खूप मस्त अशी चाट रेसिपी आहे, तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर Kitchen Diaries चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि खाली रेड अक्षरात सबस्क्राईब नावावर बोट ठेवून सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला बिलकुल विसरू नका. सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री आहे. वेळात वेळ काढून आजचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.